बघा, चार छेद सातच्या एक छेद दोन मधून कोणती परिमेय संख्या वजा करावी म्हणजे उत्तर तीन छेद पस्तीस येईल असा प्रश्न. लक्ष द्या मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न व्यवहारी अपूर्णांक याच घटकावर आधारित आहे. लक्ष द्या, चार छेद सातच्या एक छेद दोन मधून कोणती परिमेय संख्या वजा करावी म्हणजे उत्तर तीन छेद पस्तीस. ही अशा पद्धतीची मांडणी करा. चार छेद सात च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह एक छेद दोन मधून उदाहरणार्थ एक्स ही परिमेय संख्या वजा करावी म्हणजे उत्तर तीन छेद पस्तीस. ओके, आता लक्ष द्या, बे एक बे आणि बे दोन्ही चार म्हणजे इकडं दोन छेद सात वजा एक्स उरलेत आणि हे तीन छेद पस्तीस. दोन छेद सातकडे येताना हा अपूर्णांक वजा मांडावा लागतो आणि वजा एक्स इकडं जाताना अधिक स्वरूपात मांडावे लागतात. आता इथं हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान करून हा छेद पस्तीस करण्यासाठी छेदाला पाचने आणि अंशाला सुद्धा पाचने गुणा, पाच दोन्ही दहा, अंशात छेदस्थानी पस्तीस वजा तीन छेद पस्तीस, समोर हे एक्स. ओके, दहा छेद पस्तीस ओके वजा तीन छेद पस्तीस आणि समोर एक्स, छेद समान झाला, अंशामध्ये दहा वजा तीन समोर एक्स अर्थात सात छेद पस्तीस समोर एक्स. याला सुद्धा संक्षिप्त रूप द्या, सात एक सात आणि साता पाचा पस्तीस अर्थात एक छेद पाच बराबर एक्स. एक छेद पाच हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.